नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर त्या अगोदर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज सगळं म्हणजे स्वयंपाक वगैरे मी लवकरच आवरून घेतलेला होता, लवकरच उठलेले तशी म्हणा मी. आणि आज एक वेत होता, तो म्हणजे आज रात्री काय केलं तर मी 1 किलो साबुदाणा जो आहे ना, तो 1 किलो साबुदाणा त्याच्या 5 पट पाणी, 5 किंवा थोडंसं कमी घातलं तरी चालतं, 5 पट पाणी पाणी खळखळ उकळायचं आणि त्याच्यामध्ये 1 किलो साबुदाणा भिजत घालायचा. रात्रभर छान असा झाकून ठेवायचा आणि सकाळी आता हे साबुदाणा छान असा फुगलेला आहे गरम पाण्यात आपण टाकलेला त्याच्यामुळं. आणि तो आता मिक्सरवर मी बारीक करून घेते, छान अशी स्मूथ पेस्ट करून घेते. तर साबुदाण्याच्या भातोड्या करायच्या आहेत. भातोड्या किंवा कुठे कुठे याला पापड्यासुद्धा म्हटलं जातं, आमच्या इकडं भातोड्याच म्हणतात. तर उपवासाला वगैरे बरं पडतं. नंतर दसऱ्यामध्ये, नवरात्रीत वगैरे तर रोज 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 साबुदाणा ते काही खावं वाटत नाही. तोंडी लावायला असलं काही चटपटीत असलं की मग खायला पण बरं वाटतं. आणि उपवास धरला की मग म्हणजे असं वेगळं काय असं वाटत नाही, हे असलं खायला तोंडी लावायला असलं का. तर म्हणजे उपवासाचं मी अगोदर दरवर्षी करतेच करते आणि दरवर्षी उपवासाचं संपलेलं पण असतं. कारण आपण करतो, आपण तळतो, ते काय आपल्या एकट्यासाठी नाही करत, मुलंसुद्धा असतात, मुलं पण खातात, त्यांना पण हे सगळं आवडतं, तर त्यांच्यासाठी पण आपण करत असतो. तर 1 किलो साबुदाण्याचं ना भरपूर असं म्हणजे भिजवून साबुदाणा जास्त झालेला आहे, म्हणून मी आता एका पातेल्यात काय बसत नाही, म्हणून मी 2 पातेल्यामध्ये हे बारीक केलेली पेस्ट ठेवणार आहे. तर कोणाकोणाला आवडतं की याच्यामध्ये तांबडं तिखट पण घालतात किंवा कोण कोण बटाटा खिसून घालतात किंवा आणखी म्हणजे हिरवी मिरची जी आहे ना तीसुद्धा कुटून थोडीशी अशी जाडी भरडी कुटून तीसुद्धा घालतात. पण मी याच्यामध्ये फक्त मीठच घालणार आहे, कारण मुलांना मग तिखट वगैरे नको असतं, म्हणून फक्त मी याच्यामध्ये मीठच घालणार आहे. आणि आपल्याला जर असं म्हणजे वरून घेऊन असं खायचं असलं ना स्नॅक्स सारखं, म्हणजे वरून चटणी वगैरे लावून खायचं असेल तरीसुद्धा याला चालतं. त्याच्यामुळे काय म्हणजे एवढं काय आपल्याला नंतर पुढं अवघड जात नाही. तर मग इथं माझं असं बारीक करायचं चालू होतं, स्वयंपाक वगैरे झालेला होता, त्याच्यामुळे मला याला थोडा लेट झालं तरी काही अडचण वाटणार नव्हती. कारण स्वयंपाक राहिला की मग सगळंच बिघडतं, कारण मग मुलं त्यांना भूक वगैरे लागलेली असते, यांना डबा द्यायचा असतो. म्हणून मी कोणतंही काम असू दे अगोदर पटपट स्वयंपाक हा उरकून घेते, म्हणजे बाकीच्या कामाला लेट झालं तरी चालेल. आणि मग बाकीचं काम पण सुचत नाही जर स्वयंपाक राहिलेला असेल तर, सारखं मग हे करावं का ते करावं, खूप वेळ व्हायला लागला, खूप वेळ व्हायला लागला, असं सारखं दडपण आल्यासारखं होतं. म्हणून स्वयंपाक उरकलेला बरा. तर इथं मग एका पातेल्यात आता बसणार नाही, म्हणून दुसऱ्या पातेल्यात इथं मी घेतलं आणि आता हे सगळं माझं बारीक करून झालं आहे. तर दोन पातेली बघा अर्धी अर्धी एवढं असं भरलेलं आहे. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला पाण्याची कन्सिस्टन्सी खूप घट्ट वाटत असेल किंवा खूप पातळ होऊ द्यायचं नाही शक्यतो, आणि घट्ट जर वाटत असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं. तर मी थोडंसं वरचं निवळलेलं जे पाणी असतं ना वरचं, ते थोडंसं बाजूला ठेवलेलं होतं, तर तेच मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. दुसरं एक्स्ट्राचं पाणी काही याच्यामध्ये ॲड करणार नाही. सगळं जिथल्या तिथं आता मिक्सर वगैरे ठेवून देते, कारण इकडं तिकडं मुलं असतात, धक्का लागला पडला तर आपलंच नुकसान होतं, म्हणून ते काळजी घेतेच मी वस्तूंची, असल्या इलेक्ट्रिक वस्तूंची. तर या पातेल्यातली कन्सिस्टन्सी मला बरी वाटते, पण इकडल्या छोट्या पातेल्यातली कन्सिस्टन्सी आहे ना पाण्याची, म्हणजे जरा ते घट्ट वाटते, तर त्याच्यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे. तर आजचा दिवस आणखी मला शेवळ्यासुद्धा करायला द्यायला जायचं आहे. तर कालच मी दिलेल्या होत्या, पण काल ते जरा गव्हाचं पीठ माझं थोडंसं कमी वाटत होतं, ते ज्या शेवया करतात त्यांना. तर आमच्या इकडं शेवाळ्या पण म्हणतात बरं का, शेवाळ्याच जास्त म्हणतात, शेवया शक्यतो कोण म्हणत नाही. आणि मग याच्यामध्ये थोडंसं मी पाणी ॲड केलेलं आहे, म्हणून आज आणखी मी जाणार आहे ते गव्हाचं पीठ थोडंसं वाढवून, गव्हाचं पीठ आणि रवा असं मिक्स करून मी शेवळ्या दरवर्षी बनवत असते. 5 किलोच्या शेवळ्या, त्याच्यामध्ये 4 किलो रवा आणि 1 किलो गव्हाचं पीठ या पद्धतीने प्रमाण असतं. फक्त रव्याच्या सुद्धा करतात आणि म्हणजे बरोबरीनं गव्हाचं पीठ तेवढंच रवा असं पण करतात. तर इथं माझ्या सगळ्या भातोड्या घालून झालेल्या आणि काल जे खारवडे केलेले होते ते सुद्धा इथं मी वाळत घातले. कपडे वगैरे धुवून झालेलं आहे. ऊन बघा किती कडक पडले आहे, खूप कडक ऊन पडलेलं आहे बघा. इतकं ऊन कडक पडले की मला तर वाटतं एका दिवसात भातोड्या होतील आपल्या, इतकं कडक ऊन पडलेलं आहे. कपडे तर लगेचच सुकतात, हे सुकलेले आहेत कपडे, अर्धा पाऊण तास झालं धुवून, तर सगळे सुकलेले आहेत कपडे. तर इथं माझं आता हे असं छान असं मी ठेवलेलं आहे. नशीब आज वारं वगैरे काही नाही, भातोड्या घातल्या आणि वारं सुटलं का मग ते सगळं त्यातलं चिटकून बसतं. तर आता भातोड्या निघतायत का ते बघते मी. याच्यावरती पाणी मारलेलं आहे, भातोड्या वल्ल्या करूनच काढाव्या लागतात. तर काढायच्या वेळी ना असं पाणी ओतून ओलं करायचं सगळं हे कापड, मग छान अशा भातोड्या निघतात. तर इथं मग मी आता साडी नेसली आहे, कारण मी गावात शेवाळ्या करायला द्यायला गेलेली होती, तर तशी साडी इथं मी ठेवलेली होती, परत आणायला जायला लागणार होतं. तर ह्या भातोड्या एवढ्या काढायच्या आणि नंतर मग आणायला जायचं, असा माझा प्लॅन होता. तर इथं आता एक एक मी काढते, थोडंसं अजून भिजलेलं नाही, चांगलं भिजलं का लगेच पटपट निघतात.
आणि या पिठाला शिजवायची वगैरे गरज नाही आहे, असं मिक्सरमध्ये आपण बारीक केलेलं आहे असं घालायला घ्यायच्या. तर आता मला शेवळ्या आणायला तर जायचं होतं, पण थोडासा वेळ होता, मग काय करायचं, तर तोपर्यंत म्हटलं चला हा ब्लाऊज कंप्लीट करून घेऊया, आपल्याला हे काम पण कधी ना कधी उरकायचं असतंच, म्हणून हा ब्लाऊज लगेच इथं मी स्टिच करायला घेतलेला आहे. तर लाईटसारखी येत जात होती म्हणून मी अगोदर वादीवरती शिवणार होते, पण म्हटलं चला असू द्या, आता सध्या तरी लाईट आहे म्हणून लगेच मी मोटर जोडली आणि मोटरवरती मशीन चालू केली. तर वादीवरती शिवायला पण काही नाही, पण आता सवय लागली मोटरची, त्यामुळं मग वादीवरती पाय दुखतात, त्यामुळं मग मी नाही जास्त पण दिवसा आमच्या इथं आता उन्हाळ्यामध्ये लाईट खूप दमवते, सारखी ये जा ये जा करत असते, तरी पण आता सध्या होती म्हणून म्हटलं चला आपण मोटरवरती जोडूया. तर पहिल्यांदा बॉबिनमध्ये दोरा भरून घेते आणि तो जोडून घेते खालच्या साईडला डब्बी आणि बॉबिन, आणि वरती पण दोरा जोडून घेते आणि स्टिच करायला चालू करते. सर्वात पहिल्यांदा मी असं म्हणजे आपल्या हुकपट्टी, लुकपट्टी, नंतर गळ्यासाठीच्या क्रॉसपट्ट्या हे सगळं अगोदर मी कोणताही ब्लाऊज असू द्या, कसलाही असू द्या, prince cut, 4 tucks, 1 tucks, 3 piece prince cut, कुठलाही कटोरी, पहिल्यांदा या पट्ट्या मी स्टिच करून घेते. का तर ह्या पट्ट्या छोट्या छोट्या असतात आणि इकडे तिकडे गेले का परत ना कापड आपल्याला कमी पडू शकतं, म्हणून मी ह्या पट्ट्या अगोदर एकमेकांना जोडून घेते, म्हणजे पट्ट्या इकडे तिकडे जाण्याची भीती कमी होते याच्यासाठी. आणि कापड मग नंतर कमी पडलं तर मग पूर्ण ब्लाऊजचं एका पट्टीसाठी सुद्धा पूर्ण ब्लाऊज आपला अडकून राहतो आणि कस्टमरचा ब्लाऊज हा व्यवस्थितच दिला पाहिजे असं माझं तरी मत आहे. आणि इथं अगोदर मी आता इथं गळ्याच्या आपण पायपिंगसाठी ज्या क्रॉस पट्ट्या वापरतो ना त्या एकमेकांना जोडून घेते, त्याचे कान व्यवस्थित कट करते, म्हणजे नंतर कान जर कट नाही केले तर कुठे मोठा गोट कुठे कमी लहान गोट असं स्ट्रक्चर दिसतं, तर ते काही छान वाटत नाही, ब्लाऊजला लुक छान येत नाही. म्हणून मी हे असं इथं कान जे आहे ते बाहेर येतात ते कट करूनच घेते. आणि चाललेलं असतं माझं असं दिवसभरच रुटीन, स्टिचिंगचं काम, घरातलं काम, कधी रानातलं काम, सगळं असं माझं हे दिवसभर चालूच असतं. तर असू द्या, चला, काम हे करणं गरजेचंच असतं, कामाशिवाय पर्याय नाही. आणि मला तर वाटतं कामात गुंतवून घेतलेलंच बरं असतं. इकडे जा तिकडे जा, इकडे जाऊन गप्पा मार, तिकडे जाऊन गप्पा मार, याच्यापेक्षा आपण आपल्या कामात गुंतवून घेतलेलं केव्हाही चांगलं. ते 4 रुपये आपल्याला संसारात मदत पण होते आणि आपल्या वेळेचं खूप महत्त्व आहे, तर वेळेचा पण सदुपयोग होतो असं मला तरी वाटतं कामामध्ये. तर चला ज्याचं त्याचं विचार वेगवेगळं असू शकतात, मी माझ्या विचाराने बोलते आहे, कोणाला आवडेल कोणाला नाही आवडेल, प्रत्येकाची विचारसरणी जी असते ती वेगवेगळी असते.
तर ते आता बाकीचे पार्ट स्टिच करायला चालू करते. तर बॅक पार्ट अगोदर शिवून घेते. तर सिंपल गोल गळा होता कस्टमरचा. तर खालच्या साईडला इथं मी पहिल्यांदा दाबटीप देऊन घेते. नंतर एक्स्ट्राचं कापड आहे ते कटिंग करायचं. नंतर हा ब्लाऊज ओपन करायचा बघा, आणि नंतर फोल्ड करून दाबटीप अर्ध्या इंचावरती देऊन घेते. तर बॅक पार्ट खूप छान आणि अगदी 2 मिनिटात शिवून तयार होतो. सोपी पद्धत ही आहे, म्हणजे खालच्या साईडला कंबरपट्टी एक्स्ट्राची जोडावी लागत नाही. आणि इथं सुद्धा आता गळ्याच्या आकाराला व्यवस्थित टिप मारून घेते, म्हणजे पाव इंचापेक्षा कमी अंतरावरती टिप मारायची, म्हणजे आपल्याला पायपिंग करायला सोपं जातं म्हणून. बघा इथे या पद्धतीने गळ्याचं एक्स्ट्राच कापड कटिंग केलं, कडेने सुद्धा अशा टिपा मारून घेते. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज मी स्टिच करून घेणार आहे. सोपं सोपं आणि कमीत कमी वेळात हा ब्लाऊज शिवून तयार होईल माझा, अगदी पाऊण तासात हा ब्लाऊज शिवून तयार होईल. तर बघा इथं भातोड्या साबुदाण्याच्या कशा झालेल्या आहेत, खूप छान झाल्या आहेत. ह्या शेवळ्या मी करून आणल्या आणि हे खारवडे बघा कालचे. तर भातोड्या पण भरपूर झालेल्या आहेत, शेवळ्या पण भरपूर झालेल्या आहेत. तर कसा वाटला आजचा व्लॉग मैत्रिणींना, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.